श्रीराम समर्थ. एका साधक भक्ताने श्री महाराजांना एक प्रश्न विचारला, नाम घेताना श्वासाकडे लक्ष जाते, त्याचा श्वासाशी संबंध कसा लावावा? पुष्कळ वेळा श्वास सोडताना जय जय राम व घेताना श्रीराम जय राम असे होते, तर तसे घ्यावे का? यावर श्री महाराजांनी अत्यंत सुरेख असं उत्तर दिले. महाराज म्हणाले, नाम घेताना श्वासाशी कसा संबंध राहावा यापेक्षा नामाचा प्रेमाशी संबंध कसा राहील हे पाहिले पाहिजे. प्रेमाने नाम घेण्याने जे समाधान मिळेल ते श्वासात नाम घेण्याने मिळणार नाही. तेव्हा नामात प्रेम कशाने येईल ते पाहायला पाहिजे. नंतर पुढे तो भक्त विचारू लागला, मग ते प्रेम कशाने येईल? त्यावर श्री महाराज पुन्हा म्हणाले, नाम अगदी मनापासून घ्यावे आणि भगवंता मी तुझा आहे आणि तुझ्याकरिता मी नाम घेतो आहे असे म्हणावे. नामात अपेक्षा कसलीही असू नये, म्हणजे हळूहळू नामात प्रेम येईल आणि हे हळूहळूच होते. पुन्हा तो भक्त विचारू लागला, महाराज मी नामस्मरणाला बसलो असता एकाएकी आपली मूर्ती डोळ्यासमोर दिसायला लागली आणि पुढे लगेच श्री त्याचं वाक्य थांबवून म्हणतात, अरे या भानगडीत आपण मुळीच पडू नये, ते आपल्याला काय करायचे आहे? आपण नामाकडे लक्ष ठेवावे, इतर कोणाकडेही पाहू नये आणि इतर विचारही मनात येऊ देऊ नये. नाम घेतो त्याप्रमाणे इतर पथ्येही पाळली पाहिजेत. नुसते औषध घेऊन उपयोग नाही. आपल्या प्राणापलीकडे नीतीचे आचरण ठेवावे व शक्यतो धर्माने चालावे, धर्माच्या बंधनात राहावं. श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.